Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अगदी भन्नाट अशी रेसिपी पाहणार आहोत. ही रेसिपी खूप जास्त पौष्टिकसुद्धा आहे आणि बनवायला म्हणाल तर अगदी सोपी आहे. पाहुणे रावळं आल्यावरती तर नक्कीच आवर्जून हा पदार्थ तुम्ही करा, कारण की ते सुद्धा अगदी आवडीने खातील आणि नक्कीच खुशसुद्धा होतील. तर चला थोडाही वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी जर चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजूनही एकही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक लाईक एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. तर बघा आता इथे आपल्याला भरपूर अशी सुरुवातीला कोथिंबीर कट करून घ्यायची आहे. आता कोथिंबीर कट करताना बघा अगदी बारीक अशी कट करायची आहे. मोठी मोठी कोथिंबीर इथे ठेवू नका, छान अशी बारीक कोथिंबीर कट करून घ्या. एक लहान आकाराचा कांदा घेतलेला आहे. कांदासुद्धा आपल्याला इथे छान बारीक कट करून घ्यायचा आहे. आता कांद्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार या पदार्थामध्ये ठेवू शकता. जर तुम्हाला मोठा कांदा वापरायचा असेल ना तर मोठासुद्धा इथे वापरू शकता, पण इथे मी लहान कांदाच घेतलेला आहे, कारण की हा पदार्थ मी दोन व्यक्तींनुसार करत आहे, त्यानुसार लहान कांदा पुरेसा आहे. बघा कांदासुद्धा छान असा बारीक असा कट करून घेते. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडणारा हा पदार्थ आहे, त्यामुळे तुम्ही नक्कीच एकदा करून बघा. एकदा कराल ना तर आठवड्यातून 1 ते 2 वेळा तर नक्कीच आवर्जून हा पदार्थ कराल. तर बघा इथे 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता आपण इथे एक मिक्सरचं भांडं घेऊया. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला पाणी ओतून घ्यायचं आहे. आता पाणी आपल्याला एकदमसुद्धा जास्त घालायचं नाही, अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे सुरुवातीला, कारण की आपलं जे बॅटर आहे ते पातळ वगैरे होऊ शकतं, त्यामुळे सुरुवातीला अगदी थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. पाण्यामध्ये आपल्याला 2 हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्या आहेत. भरपूर असा लसूण घालायचा आहे. लसूण इथे मी सोलून घातलेला आहे. 1 चमचा इतपत मी जिरं घालून घेतलेलं आहे. जिरं आवर्जून घाला, कारण की जिऱ्यामुळे या पदार्थाला अजून छान अशी चव येते. आता इथे मी मूगडाळ भिजत घातलेली होती अर्धा एक तास. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर गरम पाण्यामध्ये 15 ते 20 मिनटं भिजत घातली ना तरीसुद्धा चालेल, किंवा मग सकाळ नाश्त्यासाठी हा पदार्थ करायचा असेल ना तर तुम्ही संध्याकाळी डाळ भिजत घातली ना तरीसुद्धा चालणार आहे. आता डाळ स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायची आहे. आता डाळीतलं जे पाणी आहे ना ते यामध्ये घालायचं नाही, कारण की आपण सुरुवातीलाच पाणी घातलं होतं, त्यामुळे डाळ व्यवस्थित अशी निथळून यामध्ये आपल्याला घालायची आहे. डाळ घालून झाली आहे. आता आपण पाणी वगैरे न टाकता हे वाटून घ्यायचं आहे. नंतरनं पाण्याचा वगैरे वापर करू नका टाकायला, नाहीतर मग जे बॅटर आहे ना ते पातळ होईल.
तर बघा अगदी जाडसर भरभरीत असे वाटून घेतलेलं आहे मी. जास्तसुद्धा फाईन पेस्ट करायची नाही, अधेमध्ये थोडीशी डाळ वगैरे राहिली ना तरीसुद्धा चालणार आहे. आता सगळं बॅटर एका बाउलमध्ये मी काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये चिरून घेतलेली कोथिंबीर आणि कांदा घालून घेऊया. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल ना तर नक्की चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. तसाच माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात, कोणत्या देशातून शहरातून पाहत आहात हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. अर्धा चमचा हळद घालून घेतलेली आहे, अर्धा चमचा धना पावडर, चवीनुसार मीठ आणि अगदी थोडासा ओवा घालून घेतला आहे. आता हे आपल्याला छान असं हातानेच हलवून घ्यायचं आहे. चमच्याने हलवण्यापेक्षा ना असं हाताने हलवलं ना तर बॅटर अगदी परफेक्ट असं हलवता येतं, छान मिक्ससुद्धा करता येतं. तर बघा छान असं हलवून घेतलेलं आहे. आता यामध्ये अगदी थोडंसं इथे मी सोडा घातलेला आहे. सोडा घालणं अगदी ऑप्शनल आहे, जर तुम्हाला नसेल आवडत नाही घातला तरीसुद्धा चालणार आहे. तर बघा सोडा घातल्यानंतर त्यावरती अगदी थोडंसं पाणी घातलेलं आहे, त्यामुळे सोडा जो आहे ना तो छान ॲक्टिवेट होतो. आता पुन्हा बॅटर छान असं 1 मिनिटभर तरी आपण हे फेटून घेणार आहोत. बघा जर तुम्ही सुरुवातीलाच पाणी जास्त प्रमाणात घातलं ना तर बॅटर आहे ना ते आपलं पातळ होईल, अगदी परफेक्ट असं होणार नाही, त्यामुळे पाणी अगदी जास्त घालू नका. तर बघा पीठ आपलं तयार झालेलं आहे. आता गॅसवरती एका साईडला आपण तेल तापत ठेवूया. तुम्ही नेहमीच बेसन पिठाची कांदा भजी वगैरे करता, कोथिंबीरची भजी करता, पण एकदा नक्कीच या पद्धतीने मुगाच्या डाळीची भजी करून बघा. अगदी चवीला वेगळी लागते, खायला अगदी अप्रतिम लागते, कुरकुरीतसुद्धा लागते आणि चवेमध्ये सुद्धा खूप जास्त फरक पडतो. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच ही भजी आवडणार आहे, कारण की खूप जास्त छान लागते. तर बघा आता छान अशी भजी तेलामध्ये सोडून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवायची आहे. फक्त स्लो गॅसवरती ही भजी आपल्याला तळायची नाही, नाहीतर मग भजी तेल पिल आणि कुरकुरीत अशी होणार नाही. त्यामुळे शक्यतो गॅस थोडासा फास्टच ठेवा. आता बघा कढई पसरटी आहे, त्यामुळे मी एकदम भजी इथे सोडून घेते. पण जर तुमची कढई लहान असेल, खोलगटी असेल ना तर तुम्ही एकदम सोडू नका. एका वेळेस 3 ते 4, 4 ते 5 अशी भजी यामध्ये सोडून घ्या. तर बघा अगदी मीडियम आकाराच्या साईजमध्ये मी इथे भजी सोडलेली आहे. तुम्हाला जर अगदी लहान लहान सोडायची असेल ना तर लहान लहानसुद्धा सोडा, म्हणजे जास्त भजी जर कुरकुरीत करायची असेल ना तर भजी लहान लहानसुद्धा तुम्ही इथे सोडू शकता. तर इथे बघा आता मध्ये आधी आपल्याला अशा पद्धतीने चमच्याने हलवून घ्यायचं आहे सुरुवातीला, म्हणजे जर खाली चिटकली असेल ना तर अगदी सहज चमच्याने निघली जाते. लगेच झाऱ्या वगैरे किंवा मग सोऱ्या वगैरे आपल्याला लगेच लावायचं नाही आहे भजी तळताना.
अगदी छान गोल्डन रंग येईस्तोपर्यंत आपल्याला ही भजी तळून घ्यायची आहे. अगदी बाहेर गाड्यावर मिळते ना तशीच ही भजी अगदी कुरकुरीत अशी होते. वरनं कुरकुरीत आणि अगदी आतमधनं मऊसूत अशी ही भजी तयार होते. तर बघा आता मीडियम गॅसवरती आपल्याला ही भजी छान अशी तळून घ्यायची आहे. तुम्ही इथे भजीचा रंग तर पाहू शकता किती छान रंग आलेला आहे. अगदी असाच गोल्डन रंग येईस्तोपर्यंत भजी तळून घ्यायची आहे. नेहमीची बेसन पिठाची कांदा भजी खाऊन जर कंटाळा आला असेल ना तर नक्कीच या पद्धतीने मुगाच्या डाळीची भजी करून बघा. अगदी कमीत कमी वेळ लागतो बनवायला आणि खायला म्हणाल तर अगदी अप्रतिम लागते. तर बघा एक 5-1 मिनटं मी भजी इथे तळून घेतलेली आहे मीडियम गॅसवरती. छान अशी कुरकुरीत आणि अगदी छान असा रंगसुद्धा भजीला आलेला आहे. आता ही भजी एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. अजिबातच तेलकट वगैरे होत नाही, व्यवस्थित असं तेल निथळून घ्यायचं आहे आणि सगळी भजी आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. आता ही भजी मी टोमॅटो केचपसोबत सर्व केलेली आहे, पण जर तुम्हाला नुसती खायला आवडत असेल तशीसुद्धा खाऊ शकता, चटणीबरोबर खाऊ शकता किंवा मग चहाबरोबर वगैरेसुद्धा खाऊ शकता. कशीही खाल्ली ना तरी अगदी अप्रतिम लागते. बघा इथे तुम्ही आवाज ऐकूच शकता भजीचा किती जास्त कुरकुरीत झाली आहे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.